तर भविष्यात आपल्याला हेच झाडं चांगल्या प्रकारचे आपल्याला सावली देतील, त्या आशेनं आम्ही या ठिकाणी हा समोरचा जो सभोवतालचा जो परिसर आहे, या परिसरामध्ये आम्ही हे इथं झाडं लावतोय आणि त्यांना चांगले आम्ही जोपासनासुद्धा त्याची करणार आहे, जेणेकरून हे झाडं भविष्यात येथील लोकांना निश्चितच त्याचा उपयोग होणार आहे. करा तुम्ही तुमचं काम.
आपल्याला फावडा नाही, काय नाही आपला झापा.
उद्या सुनी आणल्यात ना? स्टाफ ना कोणते मारलंय?
सराई. आणि मग पाणी येतं. ए, तू पण पाणी आला का काय? पाणी आलं होतं. ते काठी अशी निघते. अरे, ते निघाला, उद्याला दे ना करायला.
थोडा का पुसकून.
तिथे काडी येते आणजा, हे नको.
बोल नका.
फोटो काढी जाता.
कालती बात. तोड रही. कैची घे.
कुठे कैची? तू कैची दे.
कैची माझ्या खिशात दे, धर. धर, हे घे. दे ना. मारू का रे इथं?
केलं चालू?
हा. बोला ना काहीतरी.
आता चल कापाला. ग्रीन कापडचं झाडांना आम्ही एकदम संरक्षण करतोय उन्हापासून झाडांचा बचाव होण्यासाठी. या ठिकाणी हा आमचा एक नाविन्यपूर्ण उपक्रम आहे आणि त्या उपक्रमामध्ये आमचे विद्यार्थी यांनी एक चांगला या ठिकाणी त्यांचा आपल्याला सहभाग आणि प्रतिसाद आपल्याला दिसून येतोय.
हा, तसे उभे ठेव. ते नको ठेवू, पाणी नाही गलत.
हे थांबा.
तसंच पाणी होत.
थांब.